हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, आता राजभावन मी निघालोय दवाखान्यात तुमच्या दाजींकड. आणि जरा सकाळपासून काय झालं, पाऊसच येत होता.
लाईट बी जाते सारखी.
हा आणि आता गरा म्हणजे आता गरा नव्हता घरात शिल्लक, मग आता दुकानातून जाऊन गरा आणलाय आणि गरा पाताळ घेऊन जायचं शिरा बनवून, हा रबडी.
रबडी.
तर आता राजूभाऊ आणि आम्ही दोघच निघालोय बर का. तर योगी तर मला म्हणली तुझा दाजींला शिरा घेऊन पुढं राजभाऊ येईल डबा घेऊन. तर म्हणलं डबा कोणाला आणायचा आहे, त्यांना अजून एवढं जेवण फिवण म्हणजे जमत नाही आपलं, नॉर्मल नॉर्मल तरी खात्यात खात्यात ती भाकरी तुकडं खात्यात आपलं. पण बघू म्हणलं, नाही तर संध्याकाळी परत गरम गरम डबा घेऊन जावं लागल.
दिवसभर पोरं तरी पाहिजे की काय ना काय ना काय.
हम्म तर का आता चहा पिती, चहा पिऊन निघणार आहे मी पण. चला चहा प्यायला सगळ्या भावा बहिणींनी. पाऊस उघडला म्हण बरं झालं, पाऊस येत होता सकाळ धरणं
नऊ साडे नऊ पर्यंत पाऊसच चालू होता.
पावसाने, आणि त्यात जवळ नाही ना आपलं जाणं येणं.
तुम्हाला नाही का गोळ्या बिळ्या असतात की खायला का नाही सकाळच्या? आणि मग करायचं ना सगळंच.
धुवून टाकते.
घासायला टाका इकडं घासायला काय
आता घरातल्या सगळ्या कामाचं टेन्शन योगीला आणि पिंकीला लय आहे.
पिंकीला पण जास्त लोड नाही देऊ शकत भावा बहिणींना.
हा पिंकीला गेल्या दिवस तरी करती बर का, गरोदरपणात काम केलेलं चांगलं असतं या.
पण आता त्याला बसा उठा आपण असं दुसरं नाही काय त्याला लोड देऊ शकत हाय की आपण
आपलं हालचं असं फिरण्याचं गरोदरपणात.
उभा राहून उभा राहून हे स्वयंपाकाचं ह्याचं त्याचं एवढं तेवढं करायचं. पण आता बाकीचं हो का भांडी ही घासायची ती भांडी कपडे करून घ्यावं म्हणलं, पण लाईटच जाते सकाळपासून, काय सांगायचं. त्यात माझं बी ही <laughs> गाडीवर बसून रात्री सकाळी मला उठायलाच येत नव्हतं, चमकलंय मम्मी गाजर डबा द्यायचंय का बरोबर?
योगी पिचाकली या. हा डबा लाईट आली, पाणी कुणाला गरम करायचं आणि त्या गिझरवर लक्ष द्या, पाणी आंघोळीला.
चल गार पाण्याने आंघोळ करू दे, ज्याला करायची ना ती मग सांगून ती पोरींना आहे माहिती.
हम्म पुरीला आता मला मी मला सारखा फोन करावा लागेल त्याच्यावर ध्यान, म्हणजे आपलं पाणी पिणी गरम केलं म्हणजे बटणं फिटणं बंद करायचं, बाकी दुसरं काय होय.
मग काय,
ध्यानाने कुठली बी कामं केलेलं चांगलं असतं.
नाहीतर आंघोळीला जाऊन तिथं लटकून बसायचं काम व्हायला.
नाही लटकून फिटकून नाही र, त्याला सिस्टीम बी आहे पाण्याची, गरम झालं ना की ती ऑटोमॅटिक बंद होतं, लाईट लागते आधी आपण चालू केले.
हम्म. आपण काय माहिती लाईटीचं आता तुम्हाला तर माहिती, आम्हाला काय माहिती.
यांना करून दिलं की मी माहिती.
हम्म. मग नाही काय अडचण.
हम्म. आणि माहेर ध्यान ठेवा, ती आहे ना बोर्ड पशी खाट्या उप उभा राहती आणि बटनाने आपलं त्या ह्याच्यातनं पिनांना असे हात लावती या.
ते पोरगी किती मोठ्याने झोका खेळते बघ किती इकडे जाऊन ती.
ती जरा आनंद झालाय तिला.
तो ते बघ,
आता काय करावं बाय.
ते कोणच नव्हतं, एकटीच गेली तिकडं.
हा हम्म.
चला आता निघाली भावा बहिणींनो मी पण. कालचा डबा हा आज पियूचा वाढदिवस पण भावा बहिणींना साजरा नाही करणार. बऱ्याच भावा बहिणींनी पियूला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आता तिचा पप्पा जर असतं घरी तर मग केला असता आपण बारक्या पद्धतीनं का व्हायना साजरा, म्हणजे आपला छोटा घरगुती. आपण काय लय मोठा नाही वाढदिवस करत, पण तेवढाच लेकराला बी बरं वाटलं असतं ह्या दृष्टिकोनातून. आता म्हणलं दवाखान्यात गेल्यावर कसं असतं, परत धावपळ तिकडं मेडिकल आणा कुठं काय कर, त्याच्यामुळे व्हिडिओला काय लवकर टाइम नाही भेटत. तरी <coughs> जाता जाता म्हणलं काढावा व्हिडिओ. तर व्हिडिओचं म्हणजे कसं आहे भावा बहिणींनो, आपलं कामच आहे व रोजची रोज कामावर ऍक्टिव्ह, आळशीपणा कटाळपणा करून जमत नाही. ज्या कामाला आपण चार पैशाचे आहे तिथं कटाळापणा करून जमत नाही. त्याच्यामुळं हो का व्हिडिओ माझं तुम्हाला सांगते येतच असते. तर झालं आवरायच्या तयाऱ्या चालल्या ते. झालं माझं बी काय नाही, माझं आवरलंय बरं का. मला काय आहे आता <coughs> निघायचंय फक्त. तुमचं दाजी वाट बघत्यात, फोन आलता त्यांचा सकाळी मला, बरं वाटतंय त्यांना. रात्री राजू भाऊ आणि पाहुणं म्हणजे योगीचं मिस्टर तिकडून आल्यानंतर अकरा बारा वाजता निघाली होती. आता म्हणलं अकरा बारा वाजता एक तर रस्ता नाही चांगला, आणि कुठं जाता म्हणलं अकरा बारा वाजता, हा इथून अकरा बारा वाजता जायचं. त्यांना मी रात्री दोघं निघाली होती, म्हणजे राजूभाऊ म्हणायचा नाही मी जातोच दाजींपशी, दाजी एकटंच आहे. तर म्हणलं तरी तुमचं दाजी बी म्हणलं की काय मला गरज नाही बरं का थांबायची, जा म्हणलं घरी.
मग
कवाच्या
राती हम्म आलो की जाऊन तिथनं दवाखान्यात गेलो तू बरोबर तिथं.
तिथं वय काय बाया, हो का चालता बोलता हो का त्याला हे असलं दुःख आलं लेकराला माझ्या. आणि आमच्या गावात आला इथं आणि इथं गावात येऊन हो का अशी घटना घडली.
मस्त वाईट वाटतंय. हम्म.
बर जाऊन द्या, नका रडू.
काय याला असं करायचं, मला एवढं असं रडायचं तिथं आलं.
जाऊ दे आता रडून तर काय,
काय सांगावं म्हणलं लेकरू माझं माझ्याकडे बघू बघू वाटत मी रडत आली इकडं.
काय काय नाही झालं, चांगलं व्हाय व्हायला लागलं तर नका टेन्शन घेऊ आणि रडू नका. आणि दुसऱ्याला बी पुरी बी घाळ होते ते लय एकतर माया.
पोरीचं दुःख होतं पण आपल्या लेकराला होय, आपल्या लेकराचं तोंड तीन माझ्या लेकराचं काल बघितलं तर मला कसं काय ना माझ्या लेकराचं तोंड मी पाहायला लागले.
आपण रडायला लागलो की मग त्यांचा दिल तुटतोय.
ती घास नाही का डबा?
आता तिथं त्या बाया तीन मला काय
आत्या दारात बसून तसं रडू नाही आत्या.
राहू दे.
रातभर झोप नाही.
हा
रात
हा
उलट लय वेळ गेली ती कानावनी.
येळ गेली, येळ गेली.
सोपं नाही, हातपाय मोडला असतं तर काय सोपं आहे का? लोखंडी रोड टाकावं लागतं ते ती कानावनी वेळ गेली, लागलं नुसतं लागलं म्हणून.
सगळ्या सगळ्या देशात त्यांनी फोटो काढून.
मग काय तर.
रडू नको. काय रडती का जोडवानी?
आणि बर दारात बसून रडत्यात का?
नाही पण आहे आपलंच घर आणि
काय गाय बांधायला बस.
नाही नाही, ती काय त्यांना मग खात्यात पेत्यात ती बोलत्यात करत्यात.
आपलंच हे काय करणार.
हाय आईचा जीव तुटत असल, पण आता आम्ही कंट्रोल करतोय एवढं. त्या पुरी सुद्धा रडते ते बापाला का रातीच पोरगी मला म्हणती मम्मी म्हणती मा आमचा पप्पा इथं नाही तर आम्हाला कर्म नाही इथं. हा
रोज सकाळच्या पारी उठून झाडान झोडान करायचा, हे करायचा, ते
हा
पहाटेच उठून.
करायचा.
आता होणारी गोष्ट चुकत असते का? तिथं किती बी मोठा महात्मा
परवा दिवशी तर परवा दिवशी
अहो भारीतली गोळ्या औषध आहे ती ती तवाच येते जखम मिळून.
परमात्मा कोण असलं तरी.
हम्म ही आहे ना,
हा,
हा
तेव्हा का ही कड आहे का, तेव्हा का ही तर ही लाल फुलक, तर ह्याला मी आणलं औषध लावत्यात का मी?
वरणच मार लागलाय तेवढाच.
ती जी आहे ना ती डॅमेज झालंय.
हा वरणच लागलाय, पण ती भवाई जास्त तुटली ना,
ती आहे ना ही असा जमिनीचा म्हणजे डांबरीचा ठोका दगडाचा ठोका असं बसलेला आहे ते पडल्यामुळं, दुसरीकडं नाही.
चिंदाड्या झाल्या ती.
आणि
हा बवय बवयला ती बवय ती डॅमेज झाल्यामुळे ते अजून त्यातनं जखम ओली राहिली ना, ती टाक तिथं बस. अहो पण ती डोळा किती जवळ आहे इथनं. आणि मग
आणि.
डोळा वाचला.
सोपं नाही एवढं. महादेवाचीच कृपा म्हणायचं.
मग काय,
मग
होय की मग
गाडी काय गाडी घेऊन यायची ना ती, कुठं लावली ती?
गाडी आणायची ती घरी.
बघू काय होतंय, बघू ना.
आता काय कोणाची केस देता कोणाचं ना आपल्याला.
नाही नाही, गाडी कुठं आहे ती?
ते आलता का ते?
ती गाडी आली होती ना, पण ती ती गाडी नाही म्हणत्यात ती, त्याला स्क्रॅच नाही पडलं ना पुढून.
मग अकराच पडायला.
एवढं
मग म्हणतात उडावलं म्हणल्यावर तिला थोडं तरी स्क्रॅच पाहिजे ना त्या गाडीला, म्हणून ती आता दुसरा होता ना ती तुळशीराम, तो म्हणला ही मग नाही ही गाडी नाही, स्क्रॅच नाही म्हणल्यावर ही गाडी नाही, मग सोडून दिली ना ती गाडी.
मग आता
मग आता कोणाच्या नावाची केस द्यावी?
गाडीचा ती नंबर परफेक्ट त्या गाडी डॅमेज पाहिजे होती ना.
हा
आता ह्या वाहनाला जर काय नसलं तर बळतच कसं काय आपण म्हणू शकतो. आणि जरी पार्ट बदलला तरी लगेच ओळखू येतो गाडीचा नावा.
हा मग ती तसंच म्हणत होती,
लगे लगे तर पार्ट बदलून मिळत नाही ना. ते पुढलं तिचं फायबरच मागून घ्यावं लागेल, काय लगे लगे अवेलेबल नसतंय त्याला.
मग तसंच झालं.
ती गाडी कुठं तरी तुला सांगतो तिनं अपघात केलाय म्हणजे तिला दहा बारा दिवस तर ती बाहेर काढणार नाही नीट केल्याशिवाय परफेक्ट.
काय झालं?
ती गाडी त्यांनी ही केली तिथं आणि त्यांनी दुसरी गाडी तुम्हाला दाखवाय तिथं आणली.
अहो दुसरी कशी आणते, आल नंबर होता.
दुसरी कशी आणते, ती गाडीचा नंबर असतो, ती नावा गाडी असते ती.
आणि मग आता त्या दुसऱ्याने केस माघारी घेतली, मग आता आपण कोणाच्या नावाची केस द्यायची?
हम्म.
हा मग ती फॉल्ट झालाय बघा. आता आपण जर त्या टायमाला नव्हतोच तिथं तर आपण तरी काय सांगणार आहे?
हा कोण तिथं को- त्या तिथं माणसं तरी समजा घात झाल्यावर गोळा होते ती, तवर कोण असतं तवा.
कोण नसतंय.
आणि जर तिथं माणसं असती तर त्याला हलाय तरी आला असतं का त्या माणसाला धडकावलेल्या.
मस परत मा काठी घेऊन पळत होती त्या माग मग.
आता गेल्यावर काय त्यावेळेस माणसं तिथं असते ना.
पण हा ज्यावेळेस मा तवा माणसं नव्हती तिथं.
हम्म. ज्यावेळेस तिथं जर माणसं असती तर त्याला लगेच अडवलं असता ना.
हम्म.
पण तिथं कोण नसल्यामुळे ते मोका बघून गेला. तिथं चौकात कोण आहे, शिरपाखरू कोण नाही.
नाही नाही तिथं कुणी नसतंय.
दोन चारच असतात मोजकी माणसं.
हा
एक टपरी आहे तिकडे अलीकडल्या बगलाला.
एकला
आता पोरगी मला काल म्हणते, मम्मी क्राईम पेट्रोल आपण बघतो त्याच्यात पोलीस कसं ग लगेच तपास काढतात, किती मेहनतीनं काम करतात ना, हिथंच का म्हणून पोलीस तपास काढा ना तया.
हा, काहीच नाही, काहीच नाही.
पप्पाला कोण धडकून गेलं त्याच तपास काढा ना. आता म्हणलं ती मालिका हाय सिरियल होय, ओरिजिनल मध्ये जर एवढं पोलिसांनी काम केलं असतं तर इकडची दुनिया तिकडं नसती वय झाली. हा त्या क्राईम पेट्रोल मध्ये छारा काढत्यात पर सापळा झालेल्या त्याच्यावर सीआयडी मध्ये. आता एवढं जर मेहनत जर हित जर झाली असती तर मग लोकांच्या बाबतीत असं वेगवेगळ्या घटना घडल्याच नसते ना.
पाऊस चालू होता, आपल्याला जायचं होतं दाजींचा डबा घेऊन. त्याला म्हणलं की दूध बीध जर आपण जर नेलं. हा, तर आता कसं आहे आपल्याला पण माहिती नाही कुठलं दूध पिशवी कुठलं काय नेते ते. तर रात्री तुला काय करतात आणायची. म्हणजे दूध वगैरे जर आपण दूध शिरा म्हणा असं सगळं काय चालू होतं आमचं.
चला आता मला निघावं लागल, जाते मी आता.
त्याला काय दहा पाच रुपये हातून दिले असते. ग बसा म्हणून.
काय माहिती.